प्रथम पुण्यस्मरण, भावपूर्ण आदरांजली. स्वर्गीय एकनाथ सदाशिव वैद्य यांचा शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम. आम्हाला तुमच्या आठवणींची गोडसर चव आजही हृदयात दाटून राहते. क्षणोक्षणी तुमची आठवण येत आहे आणि हृदयातील अश्रू तुम्हाला आदरांजली अर्पण करीत आहेत. डॉक्टर विश्वासराव आनंदराव आरोटे, प्रदेश सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई. संपादक, दैनिक समर्थ गावकरी. संपादक, AVP news channel. संपादक, समर्थ गावकरी न्यूज चॅनेल. संचालक, अकोले ग्रामीण बिगर शेती पतसंस्था मर्यादित, अकोले. Mobile number 9423388508, 9423467272.